गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांनी अतिशय सेन्सिटिव्ह असणारा हा विषय गांभीर्यानं आणि कौशल्यानं हाताळत पूर्णपणाने मिटवण्यामध्ये यश संपादन केलं.
शहरामध्ये व्हॉट्सअपच्या पोस्टवरून जो काही तणाव निर्माण झालेला होता तो तणाव आता दोन्हीकडच्या बाजूंनी एकमेकांची सामंजस्याची भूमिका घेऊन त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. यांनी त्याबद्दल कोणती तक्रार करणार नाही असं पोलीस स्टेशनला दोघांनी लेखी दिलेलं आहे. हा तणाव पूर्णपणे निवळलेला आहे. तर इथून पुढं या विषयावरून दोन्ही कुठल्याही लोकांनी याच्यावर पोस्ट करू नये किंवा जेणेकरून शहरातील शांतता बिघडेल किंवा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल किंवा कोणाच्या भावना दुखावतील असे कोणी पोस्ट करू नये. आणि शांतता बाळगावी. आता माझे या ठिकाणी जमलेल्या सर्व नागरिकांना आवाहन आहे की सर्वांनी शांततेने आपापल्या घरी निघून जावं.
या पद्धतीचे पोलीस अधिकारी ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची राजकीय अथवा धार्मिक तेढ निर्माण होऊ शकत नाहीत असा विश्वास आज गडहिंग्लजकरांमध्ये निर्माण झाला आहे.